तळोजा औद्योगिक वसाहतीमध्ये प्रकल्पग्रस्त कामगारांनी आंदोलन केलंय. वर्षभराच्या थकीत पगारासाठी एकशे चार कामगारांनी आंदोलन केलं. कामापासून वंचित ठेवल्यानं कामगार हे संतप्त झालेले आहेत. वर्षभराच्या थकीत पगारासाठी एकशे चार कामगारांनी आंदोलन केलेले आहे. कामापासून वंचित ठेवल्यानं देखील कामगार हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
ज्या दिवशी आम्ही उपोषणाला बसलो त्या दिवशी कंपनीचं ऑडिट होतं आणि ते ऑडिट असल्या कारणाने ते कंपनीलाही आम्ही इथे बसलेलो नको होतं. त्याच्यामुळे कंपनीने काय केलं की पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आमच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला. सर्वप्रथम आम्ही सगळीकडे पत्रव्यवहार केल्यानंतर एक संविधानिक मार्गाने उपोषणाला बसणं हा आमचा अधिकार आहे आणि कामगारांसाठी आम्ही उपोषणाला बसल्यानंतर या तळोजा एम I D सीचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत ते स्वतः या ठिकाणी आले. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही उपोषण करू नका, तुम्ही या ठिकाणी बसू नका, तुमच्या वतीने मी कंपनीशी बोलतो, मी मध्यस्थी करतो, तुमची बैठक लावतो आणि बैठक लावून मी यातून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो.
आणि आम्ही जेव्हा आमच्याकडे जेव्हा हे लोक युनियनमध्ये आले त्यावेळेला कंपनीने सरळ पत्र लिहून दिलं की आम्ही ह्या कामगारांना ओळखत नाही आणि ह्या युनियनला ओळखत नाही म्हणून. आमची फक्त एकच मागणी आहे की ह्या कामगारांना आता कंपनीने असं केलंय की मागच्या एक आठवड्याभरापासून कंपनीने जवळजवळ सत्तर ते ऐंशी माणसं कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये भरलेली आहेत. आमचं म्हणणं आहे की बाबा हीच तुमच्याकडे सतरा सतरा अठरा वर्षापासून कामं करत होती, तर याच कामगारांना पहिले तुम्ही प्राधान्य द्यायला पाहिजे.